जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, देशाचे लाडके प्रधान सेवक पंतप्रधान, एन डी एचे पंतप्रधान, शेतकऱ्यांचे कैवारी की शेतकऱ्यांचे मारेकरी, या विषयावर थोडासा विचार व्यक्त करावा असं मला वाटलं, म्हणून मी आपल्या मोदीच्या कार्यकाळाबद्दल जर बोलायचं असेल तर मित्र हो, मोदी सुरुवातीला संघ प्रचारक होते आणि त्यानंतर दोन हजार दोन साली ते गुजरातचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर सलग तीन वेळा मुख्यमंत्री म्हणून गुजरातमध्ये राहिले. त्यानंतर दोन हजार चौदाला मोदी पहिल्यांदाच देशाचे पंतप्रधान झाले, तेही दोनशे ब्याऐंशी या आकड्याच्या बहुमतासह. भारताचे बऱ्याच पंचवार्षिकचं स्वप्न हे मोदींनी पूर्ण केलं होतं आणि स्वतःच्या बहुमतावर दोनशे ब्याऐंशी खासदार निवडून आणून ते या देशाचे पंतप्रधान झाले. पण त्यावेळेस त्यांनी काय स्वप्न दाखवले होते? अच्छे दिन येणार, काळं धन वापस आणणार, प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख येणार, ह्या गोष्टी त्यांनी पूर्ण केल्यात का? दुसरं मला एक महत्त्वाचं बोलायचं आहे, त्यामध्ये त्यांनी काल पंतप्रधान पदाची ज्यावेळेस शपथ घेतली त्यावेळेस मी पाहत होतो, सकाळी वर्तमानपत्र चाळत होतो किंवा मीडियावरील बातम्या ऐकत होतो, त्यावेळेस मोठ्या हेडिंगमध्ये मला पाहायला, वाचायला, ऐकायला मिळालं की पहिली पंतप्रधानांची पहिली सही शेतकऱ्यांसाठी. कुठली सही केली असेल मोदींनी पंतप्रधानांनी शेतकऱ्यासाठी? तर ती म्हणे वीस हजार कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग केले. पी एम किसान सन्मान योजना जी चार महिन्याला दोन हजार रुपये दिली जाते. ते मला एक म्हणायचंय, मोदींना शेतकऱ्याचा खरंच जर कैवार असेल तर दोन हजार दहाला जो डी ए पी खत आम्हाला पाचशे तीस पाचशे चाळीस रुपयाला मिळत होता, सतराशे रुपयाला घेण्याची वेळ आली आहे. कारण सध्या पन्नास किलो चाळीस किलोच्या पॅकिंगमध्ये सतराशेला मिळतो, पण ही पॅकिंग बदलाच्या चर्चा चालू आहेत. हा खत तीस किलो पॅकिंगमध्ये येणार आहे आणि भाव तोच असणार आहे.
दुसरी गोष्ट, महिला महिला उन्नती, घर घर सिलेंडर. सिलेंडर दिले तुम्ही खरे, पण दोन हजार चौदाच्या अगोदर काँग्रेसच्या मनमोहन सिंगाच्या कार्यकाळामध्ये चारशे रुपयाला गॅस सिलेंडर होतं. त्यावेळेस तुम्ही मुद्दे उचलत होतात मोदी, आणि आज तो गॅस सिलेंडर एक हजार रुपया घ्यावा लागतोय. दोन हजार चौदाच्या अगोदर जे पेट्रोल सहासष्ट रुपये लिटर होतं, जे डिझेल अठ्ठेचाळीस रुपये लिटर होतं, त्यावेळेस क्रूड तेलाची किंमत आत्ताच्या किमतीच्या निम्मी होती. बाहेरून आयात करण्यासाठी आता जी किंमत आहे यापेक्षा, सॉरी चुकलं, यापेक्षा जास्त होती. तरीही पेट्रोल सहासष्ट रुपये लिटर आणि डिझेल अठ्ठेचाळीस रुपये लिटर होतं. आणि आज जागतिक बाजारपेठेत क्रूड तेलाचे भाव कमी असताना सुद्धा आपल्याला पंच्याण्णव रुपये लिटर डिझेल आणि एकशे दहा रुपये लिटर पेट्रोल घ्यावं लागतंय. हे काय आहे? दुसरी गोष्ट, तुम्ही शेतकऱ्याला सन्मान निधी दोन हजार रुपयाप्रमाणे सहा हजार रुपये वर्षाला देता, त्यातून एक एकरचा तरी खर्च निघतो का? तुम्ही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार, शेतकऱ्याला हमी भाव देणार, खर्च वजा दुप्पट उत्पन्न, ही मोदी सरकारची हमी होती. आता आम्ही मागणी करणार नाही, कारण ते मोदी सरकार नाही, एनडीए सरकार झाले, कारण ते एनडीए सरकारचे पंतप्रधान आहेत. विचार करा मित्र हो, दोन हजार चौदाला सोयाबीनचा भाव होता चार हजार चारशे आणि आज दहा वर्षानंतरही सोयाबीनचा भाव आहे चार हजार चारशे. दोन हजार चौदाला कापसाचा भाव होता सहा हजार सातशे आणि दोन हजार चोवीस मध्येही कापसाचा भाव आहे सहा हजार ते साडेसहा हजार. दोन हजार चौदाला कापसाची बॅग होती चारशे रुपयाला, ती साडेसातशे ते नऊशे ग्रॅम मध्ये होती. आज कापसाची बॅग भाव तेराशे रुपये आणि वजन मात्र केवळ साडेचारशे ग्राम. सांगा तुम्हीच, मोदी शेतकऱ्यांची कैवारी ना की मारेकरी? पटत असेल तर विचार करा. आणखी दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, तुम्ही लय गवगवा करता, काही पत्रकार गवगवा करतात की पी एम किसान योजनेचे वीस हजार कोटी टाकले, वीस हजार कोटी टाकले. अरे सर्वसाधारण शेतकरी विदर्भातला असो, मराठवाड्यातला असो, पश्चिम महाराष्ट्रातला असो, त्यांना हळद लावू द्या, सोयाबीन लावू द्या, कापूस लावू द्या, काही जरी लावलं आणि पाच एकरचा जर शेतकरी असेल तर त्याला बी बियाणे, खत आणि औषधी मिळून एक लाख रुपये सरासरी लागतात. आणि या एक लाख रुपयामधून तुम्ही अठ्ठावीस हजार रुपये जी एस टीच्या हिशोबातून चोरून घेता आणि आम्हाला सहा हजार रुपयाचं दान पदरात टाकता. तेव्हा खरंच पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब देशाचे शेतकऱ्याचे कैवारी का? कारण सर्वात जास्त आत्महत्या जर झाल्या असतील तर नरेंद्र मोदी सरकारच्या काळात झाल्या. मी त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले म्हणून शुभेच्छा देतो, पण त्यांनी आता तरी जरा डोळे उघडून शेतकऱ्याकडे पाहावं. शेतकऱ्याची मुलं बेरोजगारीनं त्रस्त आहेत. तुम्ही अदानी अंबानीच्या हिशोबात राहून वागू नका, थोडं शेतकऱ्याकडे वळा आणि शेतकऱ्याला दिलं दिलं म्हणू नका. आता शेतकरी बेहाल आहे, नैसर्गिक संकट आहेत, आसमानी संकट आहेत आणि यावरून यावरून तुमचं संकट तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी तुम्हाला फक्त सहासष्ट टक्के एवढा धक्का दिला आहे. जर तुम्ही याची योग्य सुधारणा नाही केली तर पुढच्या वेळेस तुमच्या हातीही भोपळा दिल्याशिवाय महाराष्ट्रातील शेतकरी राहणार नाही. निश्चित. जय हिंद, जय जिजाऊ, जय.